ज्या ज्याला महायुतीसोबत म्हणजे भाजपसोबत कुठला अलायन्स पार्टनर आलाय त्याला तो त्या पार्टनरची ताकद कमी झाली आणि भाजप वाढली देशभरामध्ये. आणि ज्या ज्या ठिकाणी काँग्रेससोबत अलायन्स पार्टनर आलाय त्याला अलायन्स पार्टनरची ताकद वाढली, काँग्रेस कमजोर झालेली आहे. हा खूप मेजर फरक ह्या दोन पक्षांमध्ये आहे, जे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत. जोपर्यंत भाजपनं आपलं जे 100% भाजपचं स्वप्न ठेवलेलं आहे, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये त्यांना स्वतःच्या बळावरती 2029ची निवडणूक लढवायची आहे आणि जिंकायची आहे, त्याची ही रंगीत तालीम आहे. आणि म्हणून आत्ताची ताकद ही 29च्या निवडणुकीला कामी येणार आहे, प्रत्येक महापालिकेतली, प्रत्येक झेडपीमधली, प्रत्येक पंचायत समितीमधली. आणि आत्ता ती ताकद वाढली तरच त्यावेळेला तो प्रभाव दाखवणं, टिकवणं आणि वाढवणं शक्य होणार आहे. आत्ता जर या दोन नेत्यांना थांबवलं, शिंदेना आणि पवारांना, तरच भाजप 29ला स्वतःचं स्वप्न पूर्ण करू शकते. त्यामुळं आत्ताचा स्पीड ब्रेकर जो आहे तो सगळ्यात मोठा अवघड घाट त्यांनी त्यांच्यासाठी घालून ठेवलेला आहे. आता या घाटातून शिंदे आणि पवार कसे पार होतात?